नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामिनीज लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा, सकाळी सकाळी गाय आली होती आणि तिची पूजा करायची होती. रोज तर आता बरेच दिवस झाले येत नाही, पण आज नेमकं दिसली आणि खरंच माझ्या मनाला कुठंतरी भारी वाटलं की आज आषाढी एकादशी आहे आणि गाईची पूजा करायला मला मिळाली. तर एकादशी असल्यामुळे गाईला केळी ठेवली होती. चार पाच केळी होत्या माझ्याकडं, त्यातल्या दोन काढल्या आणि म्हटले आणखीन एक अर्धी येऊ शकते, मग त्यांना पण परत काय देणार, कारण येऊन काय होतं, कधी कधी माझीसुद्धा परीक्षा बघतात बघा ह्या. कधी कधी येऊन दोघी तिघे येतात, एखाद्या दिवशी एखादीच येते आणि कधी कधी येतच नाही, असं होतं. तर चार पाच केळी होत्या, त्यातल्या दोन तीन काढल्या आणि दोन तीन हे दोन हिला खाऊ घातल्या, दोन का तीन खाऊ घातल्या. तर असं झालं आणि मस्त अशी हिची पूजा करून घेतली. थोडा वेळ ही सुद्धा थांबली आणि त्यानंतर मग मस्त असं तिचं दर्शन वगैरे घेतलं, पूजा केली. खरं तर मला तिकडं पाठीमागं तिच्या शेपटापाशी हळदी कुंकू लावायचं होतं, पण ही काय सरकायचं नावच घेत नव्हती. त्यामुळे तिला कितीही लाडीगोडी लावलं पण तिनं काही जागा चेंज केली नाही. आणि मला खाली उतरायचं काय होतं, खाली उतरून करायचं म्हटलं की पायाला माती वगैरे लागते, सकाळ सकाळचं पोर्च ओलाच होता, त्यामुळे मी पण नाही खाली उतरले. तिच्या फक्त खांद्याला आणि कपाळालाच हळदी कुंकू लावलं आणि पूजा केली. आणि त्यानंतर मग ती निघून गेली. त्यानंतर मी माझं बाकीचं आवरायला घेतलं आणि दिवसभर इथंच चरत होत्या. त्यानंतर दुसरीसुद्धा आली, पण तिचा काही व्हिडिओ केला नाही मी. आणि आता बरेच दिवस झालं होतं की गाईची पूजाच केली नव्हती खरं तर. आणि मला आज सकाळपासून उठल्यापासूनच मला वाटत होतं आज गाई यावी, गाई यावी. येतात पण उशिरा येतात, म्हणजे सकाळी पूजेच्या टायमिंगला येत नाहीत, बाराच्या नंतर दुपारी वगैरे येतात. आता हल्ली त्यांचं टायमिंगच चेंज झाले, पहिले सकाळी सकाळी यायच्या ना, आता येत नव्हत्या. पण आज सकाळी माझ्या मनामध्ये उठल्यापासूनच आलं आणि आज गाई यावी, गाई यावी. आणि आंघोळ केली मी, आंघोळ करून बाहेर आले, साडी घातली आणि पोर्च धु म्हणजे पुसत होते. तेवढ्यात मला गाय दिसली की पटकन मी पोर्च पुसायचा अर्धाच ठेवला आणि पटकन गाईची पूजा करण्यासाठी केळी आणायला आतमध्ये गेली आणि हळदी कुंकाचं पंचफळ आणायला आतमध्ये गेले. त्याचबरोबर पूजा वगैरे करून घेतली गाईची. त्यानंतर आपल्या आता देवपूजा वगैरे करायची, रांगोळी दारामध्ये काढायची, म्हटलं फुलं तोडून घेऊया. त्यानंतर काय होतं, फुलं तोडून घेतली म्हणजे मग एक एक कामं जे आहेत ना सकाळी सकाळी आटपणे, सणवार म्हणजे. आणि खरंच आषाढी एकादशी म्हणजे आपल्याला दिवाळीच्या सणासारखा सण असतो आम्हाला. तर पंढरपूर जवळ आहे आणि आता मग आम्हाला ह्यालासुद्धा जायचं होतं, प्रति पंढरपूर आहे आमच्या इथं धामणगाव म्हणून, तर तिथेसुद्धा जायचं होतं. त्यामुळे माझी सकाळीच लगबग होती, पटापट सगळं उरकायचं होतं. आणि ल गेल्या वर्षी तर आम्ही सकाळी स पावणे सात, साडेसहा पावणे सातला गेलो होतो. खूप लवकर दर्शन घेऊन नऊ साडेनऊपर्यंत माघारी आलो होतो.
आणि पहाटे चारला उठून देवाची पूजा वगैरे केली होती. पण ह्यावेळेस तसं झालं नाही. ह्यावेळेस खरं तर समर्थाचे पप्पा सकाळी सातलाच कामावरती गेले, त्यामुळे नाही झालं. मग नंतर आंघोळ वगैरे करून घेतली, मग सगळं झाडलोट पूसपास सगळं झालं. त्यानंतर मग बाकीचं करायला घेतलं. मग गाईची पूजा वगैरे करून घेतली. आता गॅसची पूजा करून घेते. तर काय होतं, आता आपल्याला कुठं जायचं असेल ना तर आपली एकच घाई असते, पटापट सगळं घरातलं जिथल्या तिथं येता सांग झालं पाहिजे. आणि त्यानंतर मग बाहेर गेलं की मग किती का वेळ लागेना. तर कसं आहे बघा, आता इथं आषाढी एकादशीनिमित्त इथं पाच दिवसाची यात्रा असते आमच्या इथं धामणगावला. तर त्यामुळे यात्रा म्हटल्यानंतर मग परत थोडंसं फिरणं होतं, देवाचं दर्शन, रांगेला खूप वेळ लागतो. त्यानंतर इकडं तिकडं आपण काही काही घेतो, तर ह्यामुळे बराचसा उशीर लागतो. आता यात्रेवरनं गेल्यानंतर आपण रिकामं तर येणार नाही, त्यातनं आपण महिला म्हटलं की काही ना काही काही ना काही घेऊन येतच. तर मलासुद्धा खूप काही काही घ्यायचं होतं. कारण काय होतं बघा, आमच्याकडं आहेत गौरी गणपती असतात, त्यामुळे डेकोरेशनच्या वस्तू असतात किंवा शोच्या वस्तू, शोभेच्या वस्तू ह्या काय आपण दिसलं की घेऊच वाटतात. आणि खरं तर मी असं दुसरं काहीच आणत नाही. मला कसं हे म्हणतात पण तुला दुसऱ्या बायकांसारखं काहीच नाद नाही, कुठं हे घे, कुठं ते घे, कुठं बांगड्या घे, कुठं काही तसलं काहीच घेत नाही तू. जिथे जाईल तिथे ते म्हणतात देवाचं सामान घेऊन येते किंवा देवाला लागणाऱ्या वस्तू किंवा अशा शोभेच्या वस्तू असं काही काही घेऊन येते तू. असं दुसऱ्या बायकांसारखं कुठं टिकल्याची पॉकेटं किंवा कुठं बांगड्या, कुठं काय असलं काहीच तू घेत नाही, असं मला नेहमी म्हणत असतात ते. तर आपल्याला कसं असतं बघा, ज्याला ज्याचा नाद असतो त्याच गोष्टी घरामध्ये येत असतात किंवा त्यांना तेच करायला आवडत असतं. आता माझं कुठंही गेलं की देवाचं कुठलं काय नवीन आलं आहे का, कुठले छाप नवीन आलेत का, कुठलं वेगळं काय आलं आहे का, अशा असं काही काहीच घेऊन येत असते मी यात्रेला गेले की. आणि ही तर आमच्या इथली पाच दिवसाची यात्रा असते. पण खरं तर पाच दिवसाची यात्रा म्हटलं तरी पाच दिवस आपण काही जाणं होत नाही. अगदी आम्हाला पाच सहा किलोमीटरच आहे आमच्यापासून, तरीसुद्धा जाणं होत नाही. वेळात वेळ काढून एकादशी दिवशी मात्र आम्ही दरवर्षी जातो. आता तीन वर्ष झालं मी इकडं, आता ही तिसरी आषाढी वारी झाली आमची इथं. तर त्याच्या अगोदर पुण्याला होतो. पुण्याला म्हटलं की मग आम्ही विठ्ठलवाडीला वगैरे जायचो. तर असं तिकडे सकाळी सकाळी सु तुळशीची पूजा वगैरे करून घेतली. तुळशीची पूजा आहे. आजचा इतका दिवस महत्त्वाचा आहे ना आपल्यासाठी, प्रत्येकासाठी, कारण वर्षातनं येणारी ही मोठी आषाढी एकादशी. आणि खरंच आमच्या इथली तर यात्रा असते, पंढरपूरची यात्रा असते. आणि खूप खरंच इतकं काही काही करण्यासारखं असतं ना. सकाळीपासून एवढं देवदेव केलं ना तरीसुद्धा असं वाटत होतं की आजचा दिवसच कमी पडतो का काय मला. प्रत्येक गोष्ट यथासांग करायची, प्रत्येक गोष्टीत तितकंच मन लावून करायची, असं असतं माझं. तर सगळ्या गोष्टी यथासांग करायच्या. त्यानंतर मग बाकीची घरातली कामं केली आणि त्यानंतर दुपारनं आम्ही यात्रेला गेलो.
तर बघा, आम्हाला धामणगाव म्हणजे माझ्या सासरच्या गावापासून दोन किलोमीटर आहे आणि आम्ही राहतो तिथून सात किलोमीटर पडतं आम्हाला. तर हे आम्हाला प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. आमच्या इथले पंचक्रोशीतले सगळे जे गावं आहेत ना, आजूबाजूच्या गावांच्या दिंड्या ही आज पंढरपूर आपलं धामणगावला येत असतात. त्यामुळे तिथं दिंड्या भरपूर अशा वारकरी भरपूर अशी लोकं, खूप गर्दी असते. आणि पंचक्रोशीतली म्हणजे आपल्या त्या गावाच्या आजूबाजूची सगळी गावं जी आहेत ना ती इथं येत असतात दर्शनाला. खूप सारे आजूबाजूचे गावं असतात. तर त्या गावातल्या प्र प्रत्येक चाली चालत दिंड्या असतात. म्हणजे सकाळी लवकर निघतात, कोण पहाटं निघतं, कोण आदल्या दिवशी निघतं, असं करून तिथं येतात म्हणजे धामणगावला तिथं. तर तिथं मानकोजी संत संतांचं मंदिर आहे. तर पूर्वीच्या काळामध्ये ते संत मानकोजी संत जे होते ना, तर मानकोजी महाराज म्हणतात, तर ते होते ना, ते खूप विठ्ठलाचे भक्त होते आणि त्यामुळे त्यांची एवढी विठ्ठलाची भक्ती होती, एवढी श्रद्धा होती. आणि आषाढी एकादशीला असं काहीतरी झालं होतं की त्यांनी इतका ध्यास घेतला होता त्या विठ्ठलाचा आणि विठ्ठलाला त्या त्याचं पंढरपूर सोडून विठ्ठलाला इथं मानकोजी संतांना दर्शन देण्यासाठी यावं लागलं होतं. म्हणून हे प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं. म्हणून लोकं आमच्या इथली पंचक्रोशीतली लोकं जी आहेत ना, आजच्या दिवशी इथं धामणगावला येतात. ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही किंवा गर्दीमुळं कोण जात नाही, तर ते इथं धामणगावला येतात. कारण साक्षात विठ्ठल त्यांचं पंढरपूर सोडून विठ्ठल विठुराया मानकोजी संतांच्या भेटीसाठी आषाढी वारी दिवशी पहाटे चारला इथं आले होते, असं खूप जुनी लोकं म्हणतात. किंवा त्या मंदिराचं तेवढं हे पण आहे. बरेच जण म्हणजे ते मंदिर हे खूप जुनं आणि खूप म्हणजे प्राचीन मंदिर आहे ते सुद्धा. तर असं त्या कहाणी आहे. म्हणजे मी पण अशी बऱ्याच जणांकडून ऐकलेली आहे. खूप म्हातारी जी लोकं आहेत ना ते सांगतात आम्हाला. त्यामुळे इथे एवढी गर्दी असते ना, खूप म्हणजे खूप. इथली सगळे आजूबाजूच्या गावांच्या दिंड्या ज्या आहेत ना, पालख्या असतात ना, त्या येत असतात. तर बघू शकता इकडे आषाढी एकादशीनिमित्त मी सुंदर अशी विठ्ठलाची रांगोळी काढलेली आहे. आणि खूप घाई गडबड होती मैत्रिणींनो, एवढी घाई गडबड होती ना, सकाळी सकाळी प्रत प्रत्येक कामाला तितकाच वेळ जात होता आणि कुठलंही काम असं कमी वेळामध्ये होत नव्हतं. मला तर असं वाटायचं मला जायचं आहे आणि आज काय एवढा उशीर होतो आहे कामाला, पण सगळं जिथले तिथं करायचंच होतं आपल्याला. सुंदर अशी समई लावलेली आहे, देवाची देवपूजा वगैरे करून घेतली, पूजा करून झालेली आहे. पण समई अगोदर नाही लावलेली, इकडं दिवा जो आहे तो लावलेला असतो अगोदरचा माझा, म्हणजे नेहमी नेहमीचा देवघरातला दिवा. आणि समई प्रज्वलित करून घेतली. आता समईची वगैरे पूजा केली. काय होतं असं विशेष काय असेल की देवघरासमोर समई लावावी असं म्हटलं जातं. देवांना पण खूप असं उजेडात किंवा असं ह्याच्यात ठेवलं पाहिजे. म्हणजे देव तर प्रकाशाचा हेच आहे, पण भरपूर असा जास्त जास्तीचे दिवे, जास्तीचं लाईट असलं पाहिजे देवघरासमोर. तर हा दिवा जो आहे तो माझा अगोदरचा देव म्हणजे पूजा करण्या अगोदरच मी प्रज्वलित करत असते. कुठलीही पूजा आपली देव अग्नीच्या साक्षीने केली जाते. त्यामुळे बघा दिवा लावून घेतला होता अगोदर, धूप लावलेली आहे आणि त्यानंतर समई लावली. सगळ्या देवघरांना, देवघरातल्या देवांना सगळ्यांना उजळून घेतलं होतं. आषाढी एकादशी म्हटल्यानंतर एक दीड तास माझा पूजेला गेला आज, कारण कसं होतं आणि नेहमीच मी पंधरा दिवसाची किंवा महिन्याची एकादशी असते ना, त्यावेळेस मी एकादशीला देव उजळून घेत असते. तर नेहमी मला ताई विचारतात की ताई तुम्ही देव उजळ उजळताना नेमकं काय वापरता, तर तुम्हाला मी दाखवेन आता. आज आज तर खूप घाई गडबड होती त्यामुळे नाही दाखवलं. पण मी काय करत असते, दही घेत असते, त्या दह्यामध्ये थोडंसं लिंबू आणि आपला खाण्याचा सोडा आणि आपली जी वॉशिंग पावडर असते ना ते घेते आणि त्या लिंबाच्या सालीनंच देव जे आहेत ना उजळून घेत असते. असं दुसरं मी काहीच वापरत नाही, पितांबरी वगैरे देवांना वापरत नाही, कारण पितांबरीने देव जे आहेत ना एक दोन दिवसासाठी चांगले दिसतात आणि नंतर जसे आहेत तसे दिसतात. आणि तुम्ही नेहमी माझे देव बघितलेले आहेत, माझे तर देव खूप जुने आहेत. आता जसं की माझे देव जे आहेत ना, बाकीचे जे आहेत ना फक्त दोन तीन मूर्त्या नवीन आहेत, नंतर बाकीचे देव जे आहेत ना सगळेचे सगळे माझ्या सासूबाईच्या सासूबाईंचे देव आहेत, म्हणजे माझ्या आजी सासूबाईंचे देव आहेत. तरी एवढे जुने देव आहेत ना तरीसुद्धा खूप म्हणजे चकाचक दिसतात. त्याचं कारण तसं आहे की देवांवरती आपण कुठलेही पितांबरी किंवा कुठलेही पावडर केमिकल असतं त्याच्यामध्ये ते यूज करायचं नाही. जुनं देव आहेत तरीसुद्धा बघा माझे नव्यासारखे दिसतात, कारण त्याच्या त्या त्या म्हणजे माझ्या जशी मी आता एवढं वर्ष देवपूजा करते जसं हे सगळं माझ्याकडं आलं आहे. आता तुम्हाला सांगते, हे देवाचं जे आहे हे सगळं मी माझं स्वतःचं लग्न झाल्यापासून, माझ्या डोक्यावर अक्षता पडल्यापासून हे देवाचं जे आहेत ना हे सगळं माझ्याकडं असतं. तेव्हापासूनची देवपूजा माझी अशीच असते आणि देवाचं सगळं जे आहे ते मी यथासांग असंच करते, म्हणजे पहिल्यापासूनच नाद आहे त्यामुळे. तर हे सगळे जे दिसतात ना तुम्हाला दाखवते, हे खालचे देव दिसतात, जसं की विठ्ठल रुक्माईची मूर्ती, गणपतीची, बाळकृष्ण, म्हणजे आपले खंडोबा महाराजांचे, भैरवनाथ महाराजांच्या मूर्त्या, ते बाकीचे जे मोठे मोठे देव दिसतात ना ते मला पण माहिती नाही नेमकं काय आहे ते. तर हे सगळे जुने देव आहेत आमचे, सासूबाईंच्या सासूबाईंचे, म्हणजे खूप वर्षापूर्वीचे देव आहेत. आता सगळं झालं होतं, गडबड तर होती जायचं म्हणून, समर्थ तर सकाळपासूनच आवर मम्मी आवर मम्मी म्हणून चाललं होतं त्याचं, त्यामुळे सगळं फराळाचं वगैरे करून घेतलं, समर्थाच्या पप्पांचा डब्बा करून घेतला, त्याचबरोबर अगोदर देवांना नैवेद्य दाखवून घेतला, परडीमध्ये सुद्धा नैवेद्य दाखवला. तर आपण उपवासा दिवशी जे आपण फराळाचं बनवलेलं असतं तेच आपण देवाला पण दाखवायचं असतं. इकडे परडीलासुद्धा देवघरातल्या देवांनासुद्धा मस्त असं नैवेद्य दाखवून घेतला आणि मनोभावे खरंच आजची प्रसन्न अशी माझी पूजा, इतकं भारी वाटत होतं ना आजचा दिवस, अक्षरशः असं वाटत होतं संपू नये, इतका सुंदर दिवस गेला. अख्खा म्हणजे अख्खा दिवसच खूप छान गेला. तर इकडे येता सांग सगळं देवाचं करून घेतल्यानंतर मग मी मला साडे अकरा पावणे बारा वाजले फराळ करायला. इकडे आम्ही दोघांनी जेवायला घेतलेला आहे, म्हणजे फराळाला घेतलेला आहे.
समर्थला दही खूप आवडतं. दही, शाबूची खिचडी, पापड, पापड्या आणि साबू म्हणजे साबुदाण्याच्या पापड्या, बटाटा वेपर्स हे सगळं केलेलं होतं, ते जेवायला घेतलं. आणि त्यानंतर मग हे आले दुपारी आणि त्यानंतर मग मी आम्ही देवदर्शनाला गेलो. खरं तर माझं माझी इच्छा होती की देवदर्शनाला जायचं तर फळा फराळ करण्याच्या अगोदर जावं, पण ह्यांना यायला येणार व म्हणजे वाजणार होते दोन. त्यांनी सांगितलेलंच होतं दोन वाजतील मला यायला, म्हणजे आपल्याला निघायला तीन वाजतील. त्या हिशोबातच मग मी आवरून बसले होते. मग त्यानंतर समर्थ आला आणि समर्थानेच गाडी घेतली आणि आम्ही मस्त असं बघा आलेलो आहे इथं मस्त बोधले महाराज मठामध्ये म्हणजे मंदिरामध्ये. खूप मोठं म मंदिर आहे. आणि हे बोधले जे आहेत ना ते आमचे पाहुणेच आहेत, म्हणजे माझ्या आजोबाच्या भाचीची मुलं आहेत. ह्या मंदिराचं सगळं कारोबार जे आहेत ना त्यांच्याकडे असतो. आणि महाराज म्हणजे पहिल्यापासून संप्रदाय म्हणजे संप्रदाय घराणं आहे आणि सगळं देवाचं इथलं जे आहे ना सगळं ए टू झेड जे आहेत ना ते बघतात. आणि ते म्हणजे माझ्या आजोबाच्या भाचीची मुलं आहेत. तर हे असं सगळं मंदिर आहे. खूप गर्दी होती दर्शनासाठी. आतमध्ये काही अलाउडचा प्रश्न नाही, पण आतमध्ये जास्त रांगेला असल्यावर मोबाईल वगैरे तिथं शूट वगैरे करायला जरा थोडं हे करतात. करू दिलं असतं खरं तर, पण पोलीस वगैरे असतात त्यामुळे मीच केलं नाही. आणि जे संतांची मूर्ती होती मेन, ज्यांना आपले विठ्ठल जे आहेत ना एवढ्या लांबून भेटायला आलेले होते, तर ते न म्हणजे तिथं शूट करता आलं नाही. तर ह्या सगळ्या ज्या आहेत ना त्यांच्यात समाधी आहेत मोठ्या मोठ्या, म्हणजे तिथं त्यांच्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत. आणि म्हणजे जे जे इथं होऊन गेलेले आहेत संत त्यांच्या.
खेळते का होतं?
मंदिराच्या इथं पाठीमागं मोठ्या मोठ्या सगळ्या दिंड्या आलेल्या होत्या ना, तर त्यांचं चालू होतं फुगड्या खेळणं, कुठं अभंग, भजनं, गाणी जे काय चालू होतं ते चालू होतं. आणि नेमकं मी जायला आणि ते संपायला गाठ पडली, कारण बराच उशीर झाला होता, चार साडेचारच्या. त्यानंतर दिंड्या माघारी निघतात, कारण त्यांनासुद्धा घरी पोचायचं असतं, चालत जातात ना त्यामुळे. आता ही पडलेली भिंत दिसते ना, तर त्या भिंतीच्या तिथं गुप्त ह्याने विठुराया आले होते आणि त्या संतांना आवाज दिला होता. त्यामुळे त्या भिंतीला अशी भेट घेण्यासाठी ही सगळे लोकं जातात. आम्ही सुद्धा गेलो, दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर मंदिराच्या बाहेर आलो. खूप मोठं जुनं असं प्राचीन मंदिर आहे. मंदिराच्या बाहेर आलो आणि बघू शकताय तुम्ही यात्रा. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.